दादरच्या भाजी मार्केटचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वेदांत नेब यांना.
सध्या मी दादरच्या भाजी मार्केटमध्ये आहे. या दाद-, दादरच्या भाजी मार्केटमध्ये अ, जी गर्दी असते ती आज कुठेतरी अ, कमी पाहायला मिळते, कारण जवळपास सकाळी दोनशे ते अडीचशे ज्या गाड्या आहेत त्या भाज्या फुलांनी भरून येत असतात, मात्र जवळपास साठ ते सत्तर ज्या अ, गाड्या आहेत त्या इथे आलेल्या आहेत. त्यामुळे अ, भाज्यांचा पुरवठा जो आहे तो दादर मार्केटमध्ये कमी असल्यामुळं जे भाज्यांचे दर आहेत ते दुपटी तिपटीने वाढलेले आहेत. अ, जी, अ, जी मिरचीचा दर जो होता काल, अ, जवळपास साठ सत्तर रुपये किलो होता, तो जवळपास, अ, शंभर रुपये किलो झालेला आहे. त्याचप्रमाणे पुदिना असू द्या, कोथिंबीर असू द्या, अ, प्रत्येकाच्या, अ, याच्यामध्ये जवळपास दुपटी तिपटीने वाढ झालेली आपण पाहतोय. हा जो माल आहे तो, अ, वाशी आणि, अ, नाशिकच्या, अ, अ, याच्या, अ, नाशिकमधून येत असतो, मात्र, अ, तिथेच आवक कमी असल्यामुळे, अ, जो माल आहे तो दादरच्या मार्केटमध्ये, अ, कमी प्रमाणात येतो आणि त्याचाच कुठेतरी फटका, अ, भाजी, भाज्यांच्या दरावर बसतोय. त्यामुळे जर असाच जर, अ, शेतकऱ्यांचा संप सुरू राहिला तर सर्वसामान्य नागरिकांना जर हा हाल सोसावाच लागणार. त्याशिवाय, अ, भाजी विक्रेते आहेत त्यांना सुद्धा, अ, नाईलाजास्तव जो आहे तो श-, भाज्यांचा दर जो आहे तो वाढवावा लागणार आहे. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.